श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या गणपती बाप्पांचं आगमन प्रत्येकाच्या घरामध्ये होणार आहे. त्यामुळे सर्वात प्रथम कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा उद्याच्या दिवशी करण्याचा उपाय सांगणार आहे. उद्या गणपतीची स्थापना बऱ्याच जणांच्या घरांमध्ये होणार आहे. काही जण मंडळांमध्येच गणपती बसवतात, म्हणजे मंडळाचा जो गणपती असतो तिथेच पूजा करतात, तर काही जण स्वतःच्या घरामध्ये सुद्धा गणपती बसवतात. आता तुम्ही जर गणपती बसवत असाल किंवा मग नसाल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो तुम्हाला आर्थिकदृष्ट्या प्रबळ बनवणार आहे. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय सोपा आहे, साधा आहे, पण मनापासून केला तर नक्कीच त्याचा प्रभाव तुम्हाला दिसून येईल. नक्कीच तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होताना तुम्हाला दिसेल. उपाय कसा करायचा आहे जाणून घेऊया. उद्या बघा प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान होणार आहे आणि गणपती बाप्पा येणार म्हटलं की का आनंद जो आहे तो काहीसा वेगळाच असतो. म्हणजे प्रत्येकजण या दिवसाची वाट बघत असतो. आपण घरीसुद्धा गणपती बसवू शकतो आणि किंवा मग तुम्ही मंडळामध्ये जरी गणपती बसवत असाल आणि तिथे देणगी देत असाल तरीसुद्धा चालतं. या दिवसांमध्ये म्हणजे सात सप्टेंबरपासून तर सतरा सप्टेंबरपर्यंत म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत दररोज मोठ्या थाटामाटामध्ये आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत. आणि परंपरेनुसार एक दिवसांचा, तीन दिवसांचा, पाच दिवसांचा, सात दिवसांचा, दहा दिवसांचा, अकरा दिवसांचा असा आपल्या परंपरेनुसार गणपतीची पूजा केली जाते. तर आता आपल्याला उपाय जो आहे तो करताना तुम्ही जेवढ्या दिवसांचा गणपती बसवणार असाल तेवढ्या दिवसांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय कशासाठी आहे तर घरामध्ये पैसा येण्यासाठी, आर्थिक सुबत्ता येण्यासाठी आहे. तर काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी तुम्ही एक सुपारी घ्यायची आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की गणपती बाप्पांच्या ऐवजी आपण सुपारीला सुद्धा स्थान देत असतो. म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल, सुपारी असेल तरीसुद्धा आपण त्या सुपारीची गणपती समान पूजा करत असतो. उद्या प्रत्येकाने हा उपाय करायचा, गणपती बसवत असाल किंवा नसाल तरीसुद्धा आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे, आसन टाकायचं आहे आणि एक सुपारी घेऊन बसायचं आहे. या सुपारीवरती आपण अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. अकरा वेळा तरी किमान आपण ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम तर आपल्याला दिवा लावलेला असावा, तो तेलाचा किंवा तुपाचा चालेल, पण दिवा लावलेला असावा. त्याच्यानंतर अभिषेक घाला, त्याच्यानंतर ही सुपारी स्वच्छ पुसून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही एक नागवेलीचं पान किंवा खाऊचं पान घेऊ शकता आणि त्याच्यावरती ही गणपती बाप्पांच्या सुपारी जी आहे ती आपण ठेवायची आहे किंवा मग तुम्ही एक लाल कपडा घेतला तरीसुद्धा चालेल. त्या लाल कपड्यावरती तुम्ही ही सुपारी ठेवायची आहे आणि या सुपारीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती तुम्हाला बोलायची आहे. पण कधी आता या म या सुपारीसमोर तुम्ही बसलेला आहात तर तुम्ही एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. लक्षात घ्या, हा जप आपल्याकडून उद्याच्या दिवशी झालाच पाहिजे. त्याच्यानंतर ही जी सुपारी आहे ती आपल्याला तशीच गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. तुम्ही हिची पोटली बनवू शकता किंवा मग जर लाल कपडा आहे तर हा या लाल कपड्यामध्ये तुम्ही तिला बांधून घ्या आणि तिथेच ती तुम्हाला ठेवायची आहे. आता तुम्ही जर गणपती बाप्पांची स्थापना करत असाल तर जेव्हा गणपती बाप्पांची स्थापना तुम्ही उद्याच्या दिवशी कराल तर तेव्हा ही सुपारी गणपती बाप्पांच्या खाली किंवा आजूबाजूला जिथे जागा असेल तिथे ठेवायची आहे आणि ही सुपारी आपल्याला दहा दिवसांसाठी तिथेच ठेवायची आहे. लक्षात असू द्या, जेव्हा तुम्ही जप करत असता त्याच्यानंतर तुम्ही तुमची इच्छासुद्धा मागायची आहे. तुमची इच्छा काय असणार आहे, जी काही असेल, पैशांसंबंधी असेल, कर्जमुक्तीसाठी असेल, धनप्राप्तीसाठी असेल, लक्ष्मीप्राप्तीसाठी असेल, जी कोणती तुमची इच्छा असेल ती तुम्हाला बोलायची आहे. तुम्ही जर गणपती बाप्पांची स्थापना करत असाल तर तिथे तुम्ही ही सुपारी ठेवायची आहे. आणि जर तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना घरामध्ये करत नसाल तरीसुद्धा आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पा असतात, तर आपल्याला देवघरामध्येच ही सुपारी दहा दिवसांसाठी ठेवून द्यायची आहे. त्याच्यानंतर जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं, काही ठिकाणी दीड दिवसांचा, काही ठिकाणी तीन दिवसांचा, काही ठिकाणी पाच दिवसांचा, सात दिवसांचा अशा पद्धतीने गणपती असतात. तर मग तुम्ही जेव्हा कधी विसर्जन करता तेव्हा ही जी सुपारी आहे ती तुम्हाला तुमच्या देवघरातून किंवा मग गणपती बाप्पांजवळून उचलून तुमच्या तिजोरीमध्ये ही सुपारी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. लक्षात घ्या, आपलं इंटेन्शन हेच असायला हवं की आपल्याकडे खूप पैसा येत आहे, आपली समृद्धी होत आहे, आपण स पैशाने समृद्ध होत आहोत किंवा मग तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येत आहे, अशा पद्धतीचं तुम्हाला मनामध्ये विचार करायचा आहे. आणि ही सुपारी जी तुम्ही पोटली बनवलेली आहे लाल कपड्यामध्ये ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. बघा, ह्या उपायाने लवकरच तुमच्या घरामध्ये आर्थिक सुबत्ता यायला सुरुवात होईल, कर्जमुक्ती व्हायला सुरुवात होईल, गणपती बाप्पांचे आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहतील. आणि ही सुपारी आपल्याला कधीपर्यंत ठेवायची आहे तर बघा, गणपती बाप्पा आता यावर्षी जातील, पुढच्या वर्षी जेव्हा येतील तर तोपर्यंत आपल्याला ही सुपारी आपल्याच देवघरामध्ये की आपल्याच तिजोरीमध्ये ठेवायची आहे. देवघरामधून उचलून घेऊन आपण जी दहाव्या दिवशी तिजोरीमध्ये ठेवली तर ही आपल्याला एक वर्षभर आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. पुढच्या वर्षी जेव्हा गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे त्याच्या अगोदर ही सुपारी जी आहे ती तुम्हाला एखाद्या नदी प्रवाहामध्ये किंवा पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायची आहे. बघा, हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. तुम्ही जर हा उपाय कराल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये धनप्राप्तीचे मार्ग जे आहे ते मोकळे व्हायला सुरुवात होईल. गणपती बाप्पा येतात ते प्रत्येकाच्या घरामध्ये सुखसमृद्धी घेऊन येतात. त्यांच्या आशीर्वादाने आपल्या बरेच प्रश्न जे आहेत ते सुटतात. ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पा येतात त्यांच्याही घरी आणि ज्यांच्या घरी येत नाही त्यांच्याही घरी मनोभावे कुठेही जाऊन गणपती बाप्पांची जर आपण पूजा केली तर गणपती बाप्पा नक्कीच आपल्याला आशीर्वाद देतात, ते नेहमी आपल्यासोबत असतात आणि म्हणूनच आपण हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपण जे कोणी गणपती बाप्पांची स्थापना उद्या आपल्या घरामध्ये करणार आहात ते सुद्धा आणि जे नाही करणार त्यांनी सुद्धा लक्षात ठेवा, जरी तुमच्याकडे गणपती बसवला जात नसेल तरीसुद्धा गणपती बाप्पांची जे कोणती आपल्याकडे मूर्ती आहे तिची सेवा करणं हे आपलं महत्त्वाचं काम आहे. म्हणून आपल्या घरामध्ये जी कोणती मूर्ती आहे तुम्ही गणपती बाप्पांना विराजमान करत नसाल तरीसुद्धा त्या मूर्तीचा व्यवस्थित असा अभिषेक घाला. पंचामृताने तुम्ही अभिषेक घालू शकता, फुलांनी अभिषेक घालू शकता. खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, तर त्यांनी गणपती बाप्पांची जी मूर्ती आपल्या देवघरामध्ये असेल तिला अभिषेक घाला. याच्यासाठी बघा गणपती बाप्पांना काय काय प्रिय आहे त्या वस्तू त्यांना अर्पण करा. गणपती बाप्पांना सर्वात प्रिय आहे त्या दुर्वा, जास्वंदीचं फूल, तर या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून गणपती बाप्पांना आपण अर्पण करायच्या आहे. त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरी गणपतीची स्थापना होत असते, तिथे मोदक बनवले जातात. पण आपल्या घरी जरी गणपती बाप्पांची स्थापना होत नसेल तरीसुद्धा आपले जे कोणते गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर तिच्यासाठी आपण मोदक हे आप या दिवशी बनवायचे आहे. कारण ही जी चतुर्थी आहे तर ही महाचतुर्थी आहे, ही वर्षातून एकदाच येते आणि म्हणून आपण गणपती बाप्पांची जास्तीत जास्त सेवा करा, जेणेकरून गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती वर्षभर राहील. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.